कृषी महोत्सवामध्ये कोणते प्रोडक्ट घेऊन आलात आणि येण्याचं काय कारण होतं?
माझं नाव सुनीता अशोक कावळे. माझं गाव रेणापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. आणि इथे माझे आवळ्याचे 7 प्रकार घेऊन मी आलेली आहे. कृषी महोत्सवचं एवढंच आहे की त्यांनी मला बोलवलं की तुम्ही जास्तीत जास्त जे आवळा बाहेरून खरेदी करता ते तुम्ही प्रत्येक जे तुमच्या गटातल्या महिला आहे, शेती आहे त्यांच्याकडं, त्यांना तुम्ही आवळ्याचे रोपं देऊन तिथं आवळाचे झाडं हे करा, लावा आणि आम्ही तुम्हाला ते अर्थसहाय्य देतो, अनुदान देतो, ते रोपं वगैरे लावाय. फळ झाडायचं म्हणजे आवळ्याचे फळं झाडं लावून स्वतः तुम्ही आपल्या भोकर तालुक्यातच आवळ्याचे झाडायचं हे करायचं. हे आहे माझा आवळा, हनीमध्ये के बनवलेला आहे. याला आवळा मुरब्बा म्हणतात, मोरावळ म्हणतात.
दुसरा काय?
आणि हे आहे गुळ पावडर, ऑर्गेनिक आहे, सल्फर फ्री आहे. हे पावडर मी हे गुळ पावडर युक्त आहे आवळा कँडी, यामध्ये मी वापरत असते. यानं शरीरातलं आपलं कसं शरीरातलं पाणी वगैरे कमी होते आणि हे रोगप्रतिकारशक्ती वाढवते हे खाल्ल्यानं.
बाकी दुसरे काय प्रोडक्ट आहे तुमच्याकडं?
आता माझ्याकडे लोणचं आहे. आवळा हा बहुगुणी आहे, सर्व रोगावर रामबाण उपाय म्हणजे आवळा आहे. म्हणजे आवळ्यामध्ये क जीवनसत्व जास्त आहे सर.
तर तुमच्या बचत गटाच्या माध्यमातून जी मीराबाई महिला स्वयंसहायता समूह गट जो आहे तुमचा, या गटामध्ये किती सदस्य आहात आणि तुम्ही कशा पद्धतीने हे मॅनेजमेंट करतायत?
हे आमच्या गटामध्ये 10 महिला आहेत व इतर मी 3 महिला घेतलेल्या आहेत कामात. त्यात म्हणजे जास्त म्हणजे निराधार, विधवा आणि परित्यक्त्या महिलांना मी जास्त हे केलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे.
या बचत गटाच्या माध्यमातून जो तुम्ही आर्थिक आधार कुटुंबाला देत आहेत त्याच्यामुळं तुमच्या महिला समाधानी आहेत. तर तुमच्याकडं समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे आणि तुम्हाला भेटल्याच्या नंतर प्रत्येकजण काय बोलतो तुमच्याशी?
आता त्यांना एक आमचा गट हे कसं आहे, आता हे गट आमचा सगळ्यांसाठी आदर्श ठरलेला आहे. कारण की आमच्या गटामध्ये विधवा, निराधार, परित्यक्त्या असल्यामुळं त्यांना एक आमच्या गटाकडून काहीतरी घेता यायला असं. कारण की रोज असा ह्या महिलांना काही काम होत नाही शेतात, याच्याहून गरीब आहेत ज्यांना मुलं आजकाल पोसत नाही, त्यांना आम्ही ह्या गटामध्ये सामील करून घेतलो आणि त्यांना रोजगार निर्मिती आम्ही करून देत आहोत सर.
या गटाला काही बँकेतून काही लोन वगैरे भेटले?
नाही सर, मी आतापर्यंत घेतले नाही. आता विचार आहे PMFME करून.
बरं, शासनाकडं तुमचा काय मागण्या आहेत की बचत गटाला शासनानं किती लाखापर्यंत लोन द्यावं आणि किती सबसिडी द्यावी आणि किती दिवसात दिली पाहिजे, असं याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता प्रत्येक महिलांना आता ही आहेत आमच्या थेरबंचा गट, त्यांना आता खूप त्यांनी करतात पण सहकार्य तेवढं भेटणार गेलं. उमेद म्हणता मात्र उमेदकडूनही जास्त सहकार्य नाही. त्यांना आता फसाईचं लायसन पाहिजे, पॅकिंगची जरा जर माहिती दिली असती तर हा गट सक्षम झाला असताना. आता प्रत्येक गटाला नाही का किती 3 लाखाचं लोन नुसता 2 लाखाचं दिलं तरी पण ते महिन्यापर्यंत अगोदर दिलं तर काहीतरी महिला करू शकतात, मार्केटमध्ये उतरू शकतात, दाखवू शकतात की गटसुद्धा काय करते आणि काय नाही ते.
या कृषी महोत्सवामध्ये तुम्ही आला आहेत, तुम्ही सर्व महिला आहेत, निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, हां, विशेष म्हणजे महिला आहात तुम्ही.
हो. हो, परित्यक्त्या. महिला.
महिला भगिनी आहात, तर तुम्हाला इथं काय सुरक्षा कशी वाटते? तुम्हाला काय इथं व्यवस्था आहे? पिण्याचं पाणी, जेवणाची काही व्यवस्था, तुमची काही सुरक्षा? 2 दिवसाचा कार्यक्रम आहे, अधिकाऱ्याची कुणाची भेट झाली का?
झाली सर. सुरेश आंबुलगेकर सर आता येऊन गेलेले आहेत. त्यांना मी फक्त एवढं सांगलं की आमची फॅनची सोय नाही. खरं म्हणजे आम्हाला तुम्ही इथून बोलवलं ग्रामीण भागातले, खरं म्हणजे आम्ही हकदार आहोत तुमच्या कंपनीचे स्टॉलपेक्षा आम्ही हकदार आहोत, पण आम्हाला तेवढी सुरक्षा हे द्यायचं तुम्हाला सोय आता फॅनची हो सगळ्या याची, पण तुम्ही तेवढं देत नाही. डायरेक्ट कंपनीच्याच यांना स्टॉलला पुढे तुम्ही प्राधान्य दिलं. शेतकरी आणि असे बचत गटांना खरं म्हणजे पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे होतं आणि इथंच राहण्याची सोय केली पाहिजे होती. तीनदा जाणं येणं होणार नाही ना, त्यासाठी जास्तीत जास्त कृषी अधिकाऱ्यांना इथं राहण्याची ते सोय केली पाहिजे बचत गटाच्या महिलांना.